बेणसे विभागातील शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास रिलायन्स विरोधात उग्र जनआंदोलन छेडू, शिवसेना युवा नेते प्रसाद भोईर यांचा इशारा. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. कंपनीच्या बेणसे सिद्धार्थनगर लगत सुरू असलेल्या कामकाजाविरोधात शेतकरी आक्रमक झाले आहेत. योगेश अडसुळे आणि अन्य शेतकऱ्यांनी आंदोलनात्मक लढ्याची भूमिका घेतली असून उपोषण सुरू केले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलकांना पाठिंबा दिला. यावेळी प्रसाद भोईर म्हणाले की रिलायन्सने नव्याने प्रकल्प उभारत असताना कोणतीही जनसुनावणी घेतली नाही. स्थानिक जनतेला विश्वासात घेतले गेले नाही. येथील शेतकऱ्यांचे रस्ते अडवले गेले आहेत. गुरुचरण क्षेत्र अडवले आहे. गावकऱ्यांचे वहिवाट तसे पूर्वापार रहदारीचे रस्ते अडवण्यात आले आहेत. स्मशानभूमीचे प्रश्न प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी कंपनीने कोणताही मोबदला न देता ताब्यात घेतल्या आहेत. प्रशासनाला हाताशी धरून एकूणच मनमानी कारभार सुरू असल्याचे दिसते. पर्यावरण धोरणाला अनुसरून असलेले कायदे मोडून मोठी वृक्षतोड केलेली आहे. प्रशासनाने यावर कोणतीही दखल घेतलेली नाही. हा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. येत्या 2 दिवसात योग्य न्याय न मिळाल्यास याविरोधात तीव्र जनआंदोलन छेडू, असा इशारा प्रसाद भोईर यांनी दिला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.